प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, news twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताची मोठी बातमी. आमदार संग्राम जगताप यांनी औरंगजेबाच्या उदात्तीकरणावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. माजी आमदार आसिफ शेख यांच्यावर टीका करत त्यांनी वादग्रस्त विधान केलं आहे.
विचारसरणी मान्य करत नाही. त्याची औरंगजेबाची पैदाइश ही भारतीय नव्हती, त्यांची वंशावळ त्या औरंगजेबाची औरंग्याची ही परकीय तो मुसलमान होता, भारतातला मुसलमान आहे, त्याला औरंगजेब कदापि मान्य होऊ शकत नाही. ज्याला जो औरंगजेबाचं म्हणजे उदात्तीकरण करणारे लोक आहेत, त्यामुळे कदाचित याचाही डी एन ए चेक करावं लागणार आहे की हा कुठली व्यक्ती आहेत आणि ज्याला औरंगजेब लागत असेल त्यांनी त्या फिलिस्तीनला जावं, पाकिस्तानमध्ये जावं, भारत देश सोडावा. औरंगजेबाबद्दल चांगलं बोलतात, ज्या वेळेला फिलिस्तीनबद्दल कुठेतरी भारतामध्ये काही लोक जिहादी लोक आहेत ते झेंडे फडकवतात, त्या इराकबद्दल त्यांना काहीतरी गोडवा येतो. अरे इथं तुम्ही भारतात राहता, पहलगाममध्ये घटना झाली, त्याचा निषेध दोन चार लोकांनी बोटावर मोजण्या इतक्या लोकांनी फक्त बाहेर येऊन केला.
जगताप यांनी पुढे असं म्हटले की जो कोणी औरंगजेबाचं समर्थन करतो त्याने भारत सोडून पाकिस्तान किंवा फिलिस्तीनमध्ये जावं. औरंगजेब ही परकीय मानसिकता होती, त्याचा इतिहास भारतद्रोही होता. अशा विचारांचं समर्थन करणाऱ्यांची डीएनए चाचणी करावी लागेल. ते पुढे म्हणाले की देशात जिथे आतंकवाद्यांना समर्थन मिळतं तिथे जिहादी विचारांना खतपाणी घातलं जातं, तेथे तीव्र निषेध व्हायला हवा. पहलगाम सारख्या घटनांवर नागरिकांनी निर्भीडपणे आवाज उठवायला हवा, असंही त्यांनी नमूद केलं. जगतापांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. या मोठ्या बातमीसह आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.